नमस्कार, तर आज आपण फक्त 5 मिनिटात बनणारा सोया पुलाव बनवणार आहोत. अतिशय टेस्टी लागतो हा सोयाबीन पुलाव, तर नक्की बनवून बघा. तर त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. तेल छान गरम झालं का जिरं मोहरीची छान खमंग फोडणी देऊन घ्यायची. आता 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. मस्त परतलं का आता बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आणि छान गुलाबी रंग येतोपर्यंत परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. अतिशय टेस्टी लागणारा हा सोयाबीन पुलाव एकदा नक्की बनवून बघा. चॅनलवर प्रथम असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता ही भिजवलेली सोयाबीन आहे, थोडीशी आकाराने मोठी होतील म्हणून मी 2 भाग करून चिरून घेतली आहे. आता तेलात छान 2-3 मिनिटे परतून घेऊया, म्हणजे तेलात थोडासा क्रिस्पपणा येईल आणि खायला पण टेस्टी लागेल. कोणी जर नॉनव्हेज खात नसेल तर त्यांच्यासाठी मस्त हा पर्याय आहे. सोयाबीन खूप पौष्टिक असतं शरीरासाठी, तर हा सोयाबीन पुलाव एकदा नक्की करून बघा. आता छान परतून झाल्यानंतर आता आपण त्याच्यात बारीक चिरलेले टोमॅटो टाकणार आहोत. तुमच्याकडं जास्त कोणत्याच्या भाज्या असतील त्या टाकल्या तरी चालेल, मटर, सिमला मिरची, परसबी वगैरे असतील त्या टाकल्या तरी चालतील. आता मसाले टाकून घेऊया. हळद टाकली आहे, लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि 1 मोठा चमचा धना पावडर टाकली आहे. मस्त छान तेलात परतून घेऊया हा मसाला 1 मिनिटासाठी. आता मस्त मसाला परतला गेला आहे, तर आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर बिर्याणी मसाला दह्यामध्ये मस्त घोळून ठेवला होता मी, तो टाकून घ्यायचा आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे सोयाबीनमध्ये हा मसाला छान मुरला जातो आणि टेस्टला सोयाबीन ही अतिशय टेस्टी लागते. भातात छान त्याचा अर्क उतरला जातो. आता पाणी टाकून छान 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही बघू शकता छान असं 2 मिनिटासाठी आपण ही मसाला शिजवून घेऊया. आता मसाला शिजला आहे, तर आता मी इथे बिर्याणी तांदूळ घेतला आहे, तो शिजवून घेतला आहे. मस्त आता या मसाल्यात टाकून घेऊया आणि छानपैकी मसाल्यात कोट करूया. खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट बनतो. आता छानपैकी निम्मा तांदूळ मी टाकला आहे मसाल्यामध्ये, निम्मा बाजूला ठेवला आहे, त्याचा पण एक आपल्याला लेयर करायचा आहे. छान आता मसाल्यात कोट झाला आहे, तुम्ही बघू शकता.
तर आता त्या नंतर आपण उरलेला राईस टाकून घेऊया आणि छान त्याचा एक लेयर करून घेऊया. आणि ह्या पुलावला आपल्याला दम द्यायचा आहे. मग दम दिल्यामुळे अतिशय टेस्टी हा पुलाव तयार होतो. एकदा नक्की ट्राय करा. छानपैकी लेयर करून घेऊया. खूप करायची काही गरज नाही आहे. अतिशय कमी साहित्यात बनणारा हा पौष्टिक सोयाबीन पुलाव रेडी होतो. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि छानपैकी 2-3 मिनिटांसाठी वाफ देऊया. आपल्या चॅनलवरती अशाच छान छान टिप्स, रेसिपी तुम्हाला नक्की बघायला भेटतील, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता 2-3 मिनटं छान मस्त वाफ द्यायची मीडियम फ्लेमवर. आता वाफ देऊन झाली आहे. आता एक जीव करायचा हा राईस, एकदम टेस्टी खायला होतो. ज्यांना सोयाबीन आवडत नसेल त्यांनी अशा प्रकारे हा सोयाबीन पुलाव नक्की ट्राय करा. तर आपला राईस हा मस्त तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, जेवढा दिसायला छान तेवढाच टेस्टला अप्रतिम. तर मस्त दह्यासोबत, कैरीसोबत हा टेस्ट करा, अप्रतिम लागतो. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.